शेगाव शहरातून जाणारा आकोट खामगाव या राष्ट्रीय महामार्गावर शहरातील वाटिका चौक परिसरामध्ये गतिरोधक नसल्याने या भागामध्ये दररोज अपघाताच्या घटना घडत आहेत. दरम्यान चार दिवसापूर्वी दुचाकी स्वाराने दिलेल्या धडकेत एका इसमाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यामुळे शनिवारी या भागातील नागरिक संतप्त होऊन हा राष्ट्रीय महामार्ग खोदून टाकण्याकरिता आंदोलन सुरू करण्यात आले. यामुळे प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. खामगाव आकोट या राष्ट्रीय महामार्गावर शेगाव शहरातील अनेक चौकामध्ये गतिरोधक नसल्याने अपघातांच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. दरम्यान चार दिवसांपूर्वी शेगाव शहरातील वाटिका चौक या परिसरामध्ये एका पादचाऱ्याला बुलेट स्वाराने धडक दिली. यामध्ये अजय घाईट राहणार शेगाव हे गंभीररित्या जखमी झाले होते. दरम्यान काल रात्री त्यांचा उपचारादरम्यान नागपूर येथे मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच शनिवारी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान माजी नगरसेवक दिनेश शिंदे, ॲडव्होकेट शैलेश पटोकार, अमोल चव्हाण, गजानन वक्टे, अमित जाधव, संतोष ठाकूर, घनश्याम माळी, मोहन लांजुळकर आदींच्या नेतृत्वात गतिरोधकांकरिता रस्ता खोदण्याच्या आंदोलनास सुरुवात करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच शेगावचे ठाणेदार निमिष मेहत्रे यांनी घटनास्थळी धाव घेत आंदोलनकर्त्याची समजूत घालून एकवीस डिसेंबर पर्यंत गतिरोधक करून घेण्याकरिता प्रशासनाकडे आपण पाठपुरावा करणार असे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले. मात्र बावीस डिसेंबर पर्यंत काम झाले नाही तर यापेक्षाही मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा या भागातील नागरिकांनी माध्यमांसोबत बोलताना स्पष्ट केले.
स्थानिक जगदंबा चौक वाटिका परिसर ते गजानन महाराज इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंत हा अतिशय वर्दळीचा रस्ता असून इथे सुसाट वाहनं धावतात, नेहमीच नेहमी ॲक्सिडेंटच्या घटना घडतात. इथे हाय मास्क बंद आहेत आणि अपुऱ्या अशा स्पीड ब्रेकरची व्यवस्था आहे. त्याचबरोबर आपला मागे दीपक सलामपुरी यांचा जो अपघाती मृत्यू झाला होता, बाळापूर मार्गे काही टोल वाचवण्यासाठी नवीन वाहनं मोठे ट्रक येतात आणि ते सुद्धा या रस्त्यावर भरधाव जातात. याच्यावर सुद्धा मागणी होती आपली की ते बंद करण्यात यावे. कोणतीच प्रतिक्रिया शासनातर्फे सकारात्मक झालेली नाही आहे. सर्व जनसामान्यांचा आक्रोश आहे. जर का ही आचारसंहिता एकवीस तारखेनंतर संपल्यानंतर सुद्धा यावर शासनाने काही कठोर पावलं उचलली नाहीत तर आम्ही संतप्त सर्व शेगावातील नागरिक यावर ठोस पावले उचलू आणि हा रस्ता खोदून काढू. याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी.
आज वाटिका चौकामध्ये संतप्त लोकांना रस्ता रोको केला आणि ह्या ठिकाणी रस्ता खोदायचा कार्यक्रम होता, पण ठाणेदार यांनी इथे येऊन संतप्त नागरिकांचे समजूत घातली आणि त्यांना सांगितलं की बावीस तारखेपर्यंत अल्टिमेटम दिला त्यांना आम्ही ना की एकवीस तारखेपर्यंत हे तुमचं आणि बावीस तारखेला आम्ही हा रस्ता स्वतः खोदून घेऊ जे सी बी लावून.
काय घटना घडली होती?
मागील आठवड्यामध्ये घाईट हे व्यक्ती त्यांच्या मुळ फॅमिलीसहित शेगाव इथं राहायला आलेले आहे नांदुऱ्यावरून आणि ते रस्ता क्रॉस करताना त्यांना बुलेटवाल्यांना उडवलं आणि ते त- गंभीर स्वरूपात जखमी झाले आणि त्यांना नागपूर इथे नेण्यात आलं, पण काल रात्री दुर्दैवानं त्यांचा मृत्यू झाला. त्या आ- आशयानं लोकांना, संतप्त लोकांना येऊन सर्वांना रस्ता रोखून केला आणि आमची सर्वांची मागणी होती की इथे ब्रेकर द्या, नाही झाल्यास बावीस तारखेला आम्ही हा रस्ता जे सी बी लावून खोदणार आहे.